सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपल्या हाताले उन्हाळी कांदा बाजार भाव. त्यापूर्वी आपण जर आपल्या चॅनलला नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला रोजचे कांद्याचे भाव बघता येईल. चला तर मग जाणून घेऊया आज कोणत्या विभागात, कोणत्या जिल्ह्यामध्ये कांद्याला काय भाव चालू आहे, ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिली बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा. आवक होती सदतीस हजार पाचशे क्विंटल. किमान दर मिळाला चारशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार एकशे पन्नास रुपये. कमाल दर मिळाला एक हजार सातशे एक्कावन्न रुपये. पुढची बाजार समिती आहे मनमाड उन्हाळी कांदा. आवक होती तीन हजार क्विंटल. किमान दर मिळाला चारशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार रुपये. कमाल दर मिळाला एक हजार दोनशे नव्वद रुपये. पुढची बाजार समिती आहे पैठण उन्हाळी कांदा. आवक होती सत्याहत्तर क्विंटल. किमान दर मिळाला सातशे वीस रुपये. सर्वसाधारण दर मिळाला नऊशे पन्नास रुपये. तर कमाल दर मिळाला एक हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे शिं सिन्नर नारायणगाव उन्हाळी कांदा. आवक होती आठशे चाळीस क्विंटल. किमान दर मिळाला दोनशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला नऊशे रुपये. कमाल दर मिळाला एक हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड उन्हाळी कांदा. आवक होती सात हजार आठशे पासष्ट क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार एकशे पंचवीस रुपये. कमाल दर मिळाला एक हजार तीनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव उन्हाळी कांदा. आवक होती बावीस हजार सहाशे पस्तीस क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार एकशे पन्नास रुपये. कमाल दर मिळाला एक हजार चारशे ब्याण्णव रुपये. पुढची बाजार समिती आहे नाशिक उन्हाळी कांदा. आवक होती पाच हजार आठशे ऐंशी क्विंटल. किमान दर मिळाला तीनशे पन्नास रुपये. सर्वसाधारण दर मिळाला आठशे पन्नास रुपये. कमाल दर मिळाला एक हजार चारशे रुपये. पुढची बातमी आहे पुणे लोकल कांदा.